साहेब, मी तुम्हाला सांगत आहे, ते सुभद्रा आहे ना सुभद्रा, तिले घेऊ नका तुम्ही गटात, नाही नका घेऊ तिले. ते गट भरत नाही बरं, ग- भरत नाही ते गट. मग आम्हाला सरायला भरा लागेल सऱ्या बायाला मिळून. तुम्ही पुरे पागल होऊन जासान, पण ते गट नाही भरीन. अं, गटाचा टाईम आला की लपून जाते, घराला टाला लावून देते. हां, घरीच नाही सापडत. मग मग तिले ढुंढत कुठं राहसान तुम्ही, कुठं ढुंढत बससान? तिले घेऊ नका, मी तुम्हाला सांगू राहिली, ऐका माया.
सुलोचना ताई, काय म्हणत आहे ताई की ते बाई गट नाही भरत म्हणते?
नाही नाही सर, गट भरते ते. अं, माझ्या दोन तीन गटामध्ये होती ते. मी दोन तीन गटामध्ये तिला घेतलं होतं, पुरे पुरे पैसे भरले तिनं. अं, भरते सुभद्राबाई पैसे भरते. अं, मी गॅरंटी देतो सुभद्राबाईची, मा गॅरंटीवर तुम्ही गट द्या सुभद्राबाईला, चांगली बाई आहे.
अव राहू दे ना, काली घेतं त्या सुभद्राले, भांडणं करते न ते. काली घेतं, भरला नाही तिनं गट्ट, मग काय करशील, मग काय करशील तू?
विमलाबाई राहू दे ना, आपल्या गावातली बाई आहे ते. हां, असं बोलणं शोभते का तुला? राहू दे ना, राहू दे विमलाबाई, राहू दे.
अं, काय म्हणता मग सुलोचनाबाई, घ्यायचं का मग सुभद्राबाईले का नाही घ्यायचं गटामध्ये?
नाही नाही सर, घ्या घ्या, माझ्या जिम्मेदारीवर घ्या.
पहा सर, तुमची मर्जी. मग मी तर तुम्हाला सांगू राहिली बा की ते बाई गट भरत नाही, तुम्ही घेऊ नका गटामध्ये, घेऊ नका, बिलकुल नका घेऊ. ते गट तिनं डुबवलेले आहे. माझ्यासोबत होती दोन तीन गटामध्ये, तर तिनं गट डुबवलेले आहे. तुम्हाला सांगू राहिली मी, अं, तुम्ही ऐका मायवालं.
अं, विमलाताई, सुलोचनाताई घेताय ना गॅरंटी? घेताय ना? घेऊन घ्या मग, जाऊ द्या, देऊन देऊ त्या बाईले बी गट.
सुभद्राबाई, ओ सुभद्राबाई, हाय का हो कोणी घरी? सुभद्राबाई आणो बाहेर.
ऐ माय सुले, आज कशी काय आली हो माघारी? हां, लय दिवसानं आली.
नाही हो सुभद्राबाई, मी इकून चालली होती, चंद्रकलाबाईच्या इथं चालली होती, तर मी म्हटलं चला बा या भेटून सुभद्राबाईले बी, आता आहे रस्त्यामध्येच तर घर.
हो का वा, मला असं वाटलं माय की गटाचे पैसे किशाच भेटू राहिले का, त्याच्याचसाठी बोलायला आली का?
नाही बा, एवढ्या लवकर कुठं भेटतात गटाचे पैसे? आता साहेब येईन, दुसरी मीटिंग होईन, मग आपल्याला कागदपत्र द्या लागेन, तेव्हा कधी पैसे भेटतील.
ऐ माय बाई वा, हां, लयच टाईम लागते वा गटाच्या पैशाला.
नाही, जास्त टाइम नाही लागत, आपले कागदपत्र दिले की झालं, भेटून जाते मग आपल्याला गट. अहो सुभद्राबाई, आपली विमलाबाई नाही का विमलाबाई, अं, तर ते थांबली, तुम्ही सगळेजणी चालला गेला, मग ते थांबली. मी म्हटलं माही विमलाबाई काऊन थांबली? मला वाटलं हे काही ना काही म्हणेन सराले, काही ना काही म्हणेन हे गटावाल्या सराले. आणि तिनं खरंच म्हटलं बाई ना, ते काय म्हणे माहिती आहे का, म्हणे की सुभद्राबाईला घेऊ नका म्हणे गटात नाही, ते पैसे डुबवते म्हणे, तिची ब- गट भरायची जीवार येते म्हणे, आणि गटाचं तारीख आली म्हणे गट भरायची की घराला टाला लावून चालली जाते म्हणे, आणि मग तिला ढुंढत बसा म्हणे, पुऱ्या गटातल्या बायाले पैसे भरा लागेल म्हणे तिचे, तिला काही घेऊ नका म्हणे, अशी म्हणे बाई ते गटावाल्या साहेबाले सांग. मग मी ना म्हटलं गटावाल्या साहेबाले की नाही नाही बा, सुभद्राबाई भरते, माझ्या पहिले बी गटामध्ये होती, पुरे पुरे गट भरले तिनं, अं, माझ्या जिम्मेदारीवर द्या, माझ्या जिम्मेदारीवर द्या. मी ना असं म्हटलं माय, तेव्हा कधी तो साहेब अं, न हाव म्हटलं माय की हो देऊन द्या म्हणून अं, पैसे सुभद्राबाईले बी. तरी कधी सरांना हाव म्हटलं तुला गटामध्ये घ्याले माय, त्या विमलाबाई लय चुगलखोर आहे माय, लय चुगलखोर आहे.
ऐ माय बाई, लहान नाही झाली आता या विमलाची.
गटावाले साहेबाला म्हणून राहिली नाही की सुभद्राला घेऊ नका, सुभद्रा गट नाही भरत नसन तसं आहे ना. हे नाही सांगितलं का तिनं की मी ना गट डुबवले म्हणून? माझ्या गटात होती दोन तीन पुरे गट डुबवले म्हटलं, पुऱ्या बायाले पैसे भरायला लागले. आणि तिच्यासारखं समजते का ते सराईले? सराईला तिच्यासारखं समजलं का तिनं? थांब, तिची सटकच काढतो आता, सटकच काढतो. ते मार खायला आली, ते मागच्या बारीनच मागचा मार खात होती, पण ते वाचली काय शांताबाईच्या ना, ते वाचली. शांताबाई म्हणे जाऊ दे म्हणे, काही मारू नको म्हणे, काही मारू नको म्हणे. नाही नाही, ते आता झोडपे खायला आली, तिला आता झोडपेच द्या लागते.
माय बाई विमलाबाईले माय नाव घेऊ नको सांगशील माय, नाही तर माझ घरी येईन ते भांडण करायला. भांडण करायला तर लयच आहे माय बी ते, नाही तर माझ घरी येईन भांडण करायला. माय नाव घेऊ नको सांगू माय, मी असंच सांगितलं तुला सहभागी मनानं.
नाही बसुले, तुझे नाव घेऊन नाही येऊ देत मी, तुझे नाव नाही सांगत मी, तिची चांगली सटक काढतो आता. तू पाय ना आता, तू पायच फक्त. म्हणून तर ते दुसऱ्या गावाला टिकली नाही, आली डबल आपल्याच गावात वापस, म्हणून तर टिकली नाही ते दुसऱ्या गावात नाही. अशी आहे ना, कोण राहू देईन तिले? हा गावात नाही कोण राहू देईन तिले? अशी करते ते, याच्या चुगल्या त्याच्या चुगल्या, याचं काम बिघडू दे त्याचं काम बिघडू दे. आता तिला दाखवतो मी, आता तिला दाखवतो. आता तिनं पंगा, आता गलत बाई संग पंगा घेतला तिनं. तिनं मी काय कमला हो का माझ्या संग पंगा घेतला तिनं? मी कमला नाही आहो, मी सुभद्रा सुभद्रा. हा दाखवतो ना तिला आता.
पाहिजे माय, माय नाव घेऊ नको सांगशील, नाही तर माय नाव घेऊ सांगशील तर भांडणात नाही माय नाव घेसान तुम्ही तर माझ्या संग भांडण करसान तर मा नवऱ्यामुळे मारीन नाही. मा नवऱ्याला आवडत नाही भांडणं गिंडणं, चुगल्या गिगल्या लावणं आवडत नाही बरं मा घरच्याले. माय बाई माय नाव घेऊ नको सांगशील माय.
सुले तू टेन्शन नको घेऊ, तुझे नाव नाही देत मी, तुझे नाव नाही देत मी. पायथोन तिला आता, आता पायथोन तिनं तिनं गलत बाई संग पंगा घेतलेला आहे, सुभद्रा संग पंगा घेतला तिनं, तिला पाहतो ना मी आता. हं? सांगतो ना आता, थांब ना तू.
माय बाई सुभद्राबाई विमलाबाईला झोडपशीन गिळपशीन नको बरं, तू हे काही सांगता नाही येत माय, तिला झोडपू बी शकतो तू.
नाही वा, ते ऐकीन नाही, ते झोडपे खाल्ल्याशिवाय नाही ऐकीन. ते अशी चुगल्या करत राहीन. आज माझ्या चुगल्या केल्या, उद्या तुझ्या चुगल्या करीन. हा पुऱ्या गावाच्या चुगल्या करत बसते ते, इथं चुगली करू दे तिथं चुगली करू दे, काही नाही. मी तिला पाहतो, तू टेन्शन नको घेऊ, तुझे नाव नाही येऊ देत मी.
चल बाई जातो मी घरी, मा पोरगा गिरगा आला असेल आता शाळेतून, त्याला जेवा गिवायला द्या लागते. सांगतोच मी तुला गटाचे पैसे भेटत असले की तुला सांगतोच, मग येऊन जाशील तू.
हो हो, गटाचा साहेब आला की मीटिंगला मला सांगशील, येतो मी. कागदपत्र काय काय लागते तेही सांगून देशील, कागदपत्रही जमा करून ठेवतो.
हो हो सांगतो ना, आज सर फोन करणार आहे, गटावाले सर फोन करणार आहे आणि कोणते कोणते कागदपत्र लागतात ते सांगणार आहे. चल येतो मग मी.
हो हो ये ना मग ये. सुले मी ना चहा मांडला ना, हा चहा पिऊनच जाय ना मग आता, शिंगलभर चहा पे.
नाही नाही सुभद्राबाई चहा घे नाही पेत मी, चहा पेला की मा चेहऱ्यावर पिंपल्सच येतात बाई ना, म्हणून मी चहा नाही पेत.
हो का, नको पिऊ मग, नाही तर मग पेशीन तर आहे चहा पिऊन जाय.
नाही नाही राहू दे राहू दे सुभद्राबाई, विचारलं तेच लय झालं, जाऊ दे राहू दे.
हा ये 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 सुले ये. आता पाय तर खरी तू, आता कशी मी सटक काढतो त्या विमलाची. हा विमला लय करू राहिली आता, लय लय झालं आता तिचं, लय चुगल्या करू राहिली ते, याची चुगली करू दे त्याची चुगली करू दे. हा आता तिची सटकच काढायला लागते. पाय खरी तू आता मी कशी सटक काढतो तिची तर.
हो माय बाई काय मग तिची सटक चांगली विमलाची, पण माय नाव नको येऊ देशील बाई ना म्हणता म्हणते, असं नको सांगशील की सुलीन सांगितलं म्हणून.
माय बाई आता तुला का शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर लिहून देऊ मी की तुझे नाव नाही सांगेन, तुझे नाव नाही येऊ देईन म्हणून? हा किती भेट बहिणा तू, किती भेट?
नाही ना बाई, आमच्या घरच्या माणसाला पटत नाही ना हे चुगल्या चागल्या करणं, भांडण लावणं हे आवडत नाही आमच्या घरच्याले. मला लय कल्ला करते, कोणाला काही गोष्ट सांगेल नाही का लय कल्ला करते, म्हणून मी सांगत नाही बाई, मला भ्याव लागते.
काय बेटा तू मी असल्यावर काय बेटा? हा हम है तो क्या गम है. हा मी असल्यावर काही भ्यासची गोष्टच नाही आहे, काहीच भ्याची गोष्ट नाही आहे. मी सरळ सांभाळून घेतो, काही टेन्शन नको घेऊ तू.
हो बाई सुभद्राबाई, सांभाळून घेशील नाही, मी जातो आता.
हा ये ये. आता लहान नाही झाली त्या विमलीची. हा आता चुगल्याही करते. हा बचत गटवाल्या साहेबासंग बी मा चुगल्या केल्या म्हणते. हा गट गेट नका देऊ, असं नका देऊ, तसं नका देऊ. हा आता तिला सांगतो ना मी, आता तिला मजा सांगतो. आता जातो तिच्या घरी आणि तिची सटक काढतो. हा मला तर तसं गमीनच नाही आता. आता सारे कामं राहू देतो, पहिले तिच्या घरी जातो.
काय झालं बाई सुभद्रा, अं, काय आली होती सुली, काय आली होती, काय झालं, काय म्हणत होती ते?
अहो बाई तुला माहित आहे का, माहित आहे का तुला ते विमला नाही का विमला, तिनं मायाला चुगल्या केल्या म्हणते गटावाल्या साहेबा सांगा. म्हणत होती की त्या सुभद्राले लो, लोन नका देऊ म्हणे, गटाचं लोन नका देऊ म्हणे तिले, ते भरत नाही म्हणे पैसे म्हणे. हा पैसे भरायची जेव्हा वेळ येते म्हणे तर तेव्हा घराला टाळा लावून चालली जाते म्हणे. हा पुऱ्या गटातल्या बायाले पैसे भरा लागेल म्हणे तिचे, आम्ही नाही भरू म्हणे तिचे पैसे, तिले घेऊ नका म्हणे, रिस्क नका घेऊ म्हणे तिले घ्यायचा. हा त्या गटावाल्या साहेबाले चुगल्या सांगत होती मायावाल्या.
ऐ माय बाई, लहान नाही झाली त्या विमलाची आता? हां लहान नाही झाली, तू याला लगे चुगल्या करून राहिली तिथे नाही? कोणा सांगितलं तुला, सुलीने सांगितलं का?
हो ना बाई, सुलीनच सांगितलं मला की सुभद्राबाई तू यावाल्या चुगल्या केल्या म्हणे गटावाल्या साहेबासोबत, तिच्याच देखता केल्या, तिच्याच देखता केल्या, तिच्याच घरी आम्ही सारे जण चालला आलो आणि ते थांबली मग मागं आणि लगे सांगत बसली गटावाल्या साहेबाले की सुभद्राले गट नका देऊ आणि सुभद्रा पैसे डुबवते आणि पैसे नाही भरत गटाचे, मग आम्हालाच भरा लागेल सारे बायाले, तिच्या मागं कुठं कुठं घुमसान तुम्ही, पैसे देत नाही ते. आणि लय सांगत बसली लगे, लय चुगल्या सांगत बसली.
ऐ माय बाई, हो का वा? मग आता तुला गट नाही भेटीन वाटते?
नाही ना बाई, भेटीन ना गट भेटीन ना. आपली सुली नाही का सुली, सुलीनं सांगितलं ना समजावून साहेबाले म्हणे की द्या म्हणे गट म्हणे, गट भरते म्हणे ते बाई म्हणे, माझ्या संग दोन तीन गटामध्ये होती म्हणे, पुरे पुरे गट भरले म्हणे त्या बाईनं, मी मी देतो म्हणे गॅरंटी, सुभद्राबाईची गॅरंटी मी देतो म्हणे, पण द्या म्हणे सुभद्राबाईला गट. तर साहेब म्हणत होता म्हणे ठीक आहे सुलू सुलोचनाबाई तुमच्याच गॅरंटीवर देतो मी गट.
अं, चल माय जाऊ दे, गट भेटीन म्हणते ना, काही भांडण नको करू विमलासोबत, ते बाईला हरकत आहे, काही नको करू भांडण, जाऊ दे राहू दे.
हां हां नाही नाही बाई, कसं काय राहू दे. हां आज गटावाल्या साहेबासंग चुगली केली, उद्या दुसऱ्या संग चुगली करीन. हां हां माया चुगल्याच करू राहिली ते, तिनं गलत बाई संग पंगा घेतलेला आहे, सुभद्रा संग पंगा घेतला तिनं, सुभद्रासोबत. तिला आता सांगतो ना मी, दाखवतो ना, तू पायस फक्त आता. विमला, ओ विमला, निघ ना हो बाय, काय अंदर बसलेला गेला पण? हा माया चुगल्या केल्या म्हणते त्या गटावाल्या साहेबासोबत, आणि आता लगे लपून बसली घरामध्ये. हिम्मत आहे ना मासमोर, मासमोर करणं मा गोष्टी, मा चुगल्या काय मागं करतो माया? काय झालं बा, काय करू राहिली? हा काय काय चुगल्या केल्या मी तू यावल्या, काय चुगल्या केल्या आणि का माघारी येऊन भांडण करू राहिली, जोर जोराने बोलू राहिली? हा आजूबाजूचे लोक काय म्हणतील, का काय म्हणतील आजूबाजूचे लोक, इज्जतदार लोक म्हटलं आम्ही. हा आम्ही भांडगोळे नाही होत सारखे. काय काय म्हटलं मी त्या बाऱ्यात? काही नाही म्हटलं मी ना, मी ना कोणाजवळ काही नाही म्हटलं. आणि काय म्हणून राहिली तुम्हाला? काहून तुला म्हटलं नाही गटावाल्या साहेबाले की सुभद्राले गटात नाही घेऊ नका म्हणून, ते पैसे नाही भरत गटाचे, तिनं गट डुबवलेले आहे लोकांचे. हा तुला असं म्हटलं नाही, म्हटलं नाही? खरी बोल, खरी बोल, इमानदारीने बोल.
कोण सांगितलं तुला असं? कोण सांगितलं? सांगणारीचं नाव सांग मला, सांगणारीचं नाव सांग. मी ना असं म्हटलंच नाही, म्हटलंच नाही मी ना असं.
आवा थोडी ती इमानदारीन बोलवा, थोडी ती इमानदारीन बोल. काही इमानदारी नाही आहे का अंगामध्ये? आ इकडे तिकडे लोकांच्या चुगल्या करत राहतं, पैसे तू डुबवत आणि माया नाव सांगतं. आ लोकांना तुझ्यासारखं समजलं का तुला सरायला? आ तुझ्यासारखं समजलं का? मी म्हणून राहील तुले, त्या कमलाच्या नांदी लागलो तू, मा नांदी नको लागू. हा सुभद्रा म्हणते मला, सुभद्रा. हा तुले काय बसत जाणार येऊ का मी? बसत नाही जात तुला मी.
काय झालं हो सुभद्रा? हां काय झालं? काहून भांडण करू राहिली अशी? आणि काय झालं विमला? हां तुमचं झालंच नाही का ते गटातलं भांडण निपटलंच नाही का अजून? हां दोघी जणी अजून की भांडणच करू राहिले का लगे? सुभद्रा तुला म्हटलं होतं ना या विमलाच्या नांदी नको लागू म्हणून भांडण नको करू, तू काय बोलू राहिली इले?
अ शांताबाई मी का भांडगोडी दिसतो का तुले? मी भांडण बिंडण नाही केलं. हे साली सुभद्री साली मा घरी म्हणे ओ विमले निंग बाहेर आणि असं तसं तुला माझ्या चुगल्या केल्या आणि हे केलं आणि ते केलं, मारे बोलू राहिली मला.
काय झालं सुभद्रा, काय झालं सांग मला, मला सांग काय झालं, काहून भांडण करू राहिली तू? काय झालं विमलान काय केलं आता?
आता शांताबाई हिला सांगून दे, त्या गटावाला साहेबासोबत चुगल्या केल्या म्हणते मायावाल्या. त्या गटावाल्या साहेबाजवळ म्हटलं म्हणते की सुभद्राला गट नका देऊ, हा ते पैसे नाही भरत, तुमचे पैसे डुबीन ते, आणि सगळ्या बचत गटवाल्या बाया इलेच पैसे भरा लागीन मिळून सरायले आणि मी पैसे नाही भरीन तिचे, असं आणि तसं चुगल्या केल्या म्हणते गटावाल्या साहेबासोबत. हिला सांगून दे माझ्या चुगल्या नको करत जाऊ म्हणा, हा मा नांदी नको लागू म्हणा, गलत बाई संग पंगा घेऊन राहिली म्हणा तू.
खरं आहे हो सुभद्राचं. हां विमला खरंच तर आहे. हां तू अशा चुगल्या करशील तर ते तुला बोलीन नाही का मग? हां बोलीन नाही का? कायला हातानं मारखाई आणतं स्वतःची, कायला हातानं मारखाई आणतं? कधी सुधरशील बना तू, कधी सुधरशील? असे कामं काऊनच करतो तू, काऊन करतो?
हा पाय शांताबाई मा नांदी नको लागू तू, तू नको लागू मा नांदी. हां आता सांगू राहिली मी, माझ्या दिमागला आउट आहे, नाही तर ती तिला सोडीन आणि तुलाच चांगलं कांडत बशीन मी. मा नांदी नको लागू तू.
माय बाई वा, लहान नाही झाली तू आता. मी तुले समजून सांगायला येऊ राहिली चांगल्यानं आणि तू मलाच म्हणून राहिली मला कांडशील. हां मला मारता का तू? एवढी हिंमत झाली का तू वाली आमच्याच गावात येऊन आणि आमच्यावरच हुकूम चालू राहिली का तू? आमच्यावरच हुकूम चालू राहिली का? हां तुला का मुंगाई लागली का मारायला? मी का मार खाणारे दिसतो का तुले? मार खाणारे खाणारे दिसतो का? अय सुभद्रा घे बाई इले, घे बरं, वड बरं हिचे केसन, पाड बरं इले खाली, दे चांगले झपके इले. हा पाय शांताबाई माझ्या जास्त नांदी नको लागू तू. हां दोघीले कांडीत नाही तर मी, मा नांदी नको लागू तुम्ही दोघीच्या दोघी. ओ माय विमला राहू दे राहू दे, मारू नको मारू नको, ओ ओ, भांडण नका करू, ओ भांडण नका करू, मारू नको विमला, मारू नको, राहू दे राहू दे राहू दे. ओ रंजनाबाई सोड सोड मला, सोड सोड चंपा, चंपा तू बी सोड मला. आज या सुभद्राले आणि शांताबाईले दाखवतोच मी दणका दाखवतोच. लय दिवसाच्या मा नांदी लागेला, या लय दिवसाच्या नांदी लागेला, ह्या गावातून काढण्यात बी यायचा जात होता मला, ह्याच मा मागं लागल्या होत्या. आणि आता यायले दाखवतोच मी, दाखवतोच मा घरी येऊन मासोबत टरेबाजी करायला, मा संग भांडण करायला, मास घरी येऊन. हां आज यायले दाखवतोच मी, थांब आता, आता दाखवतोच यायले.
विमला राहू दे, तू एकली आहे माय, अकेली आहे तू, त्या दोघी दोघी आहे, तुला धरून चांगला कांटीनच. राहू दे राहू दे, नांदी नको लागू द्यायच्या.
हां अकेले आव तर काय झालं? हां हे दोघीले बस्सर नाही जात म्हटलं मी, अकेली दोघीले बस्सर नाही जात. हां यायले कांटो बी नाहीच्या नावाचा रिपोर्ट देऊन येतो लगे मग पोलीस स्टेशनमध्ये.
सोड चंपा सोड तिले, पाहू दे काय करते ते, तर काय करते पाहू दे तिले, मारते का ते पाहू दे, मारते ते मारू दे तिले, मारू दे. हा तिला दाखवतो मी, मारू दे तिले.
हो रंजना सोड तिले, सोड, मारतो म्हणते ते, मारू दे तिले, मारू दे, बरोबर म्हणून राहिली सुभद्रा, सोड तिले सोड. हां तिले धरून कांटोच आज आम्ही दोघी जणी कांटोच तिले.
सुभद्रा जाऊ दे, भांडण नको करू बाई, या बाईसोबत भांडण नको करू, मोठी हरकत बाई आहे, जाऊ दे राहू दे, काही भांडण नको करू. अं, शांताबाई जाऊ द्या, चला घरी चला, सोडून द्या तिला, जाऊ द्या.
नाही नाही बाई, तुला साधी बोडी आहे, तुला माहित नाही, तुला माहित नाही किती हरकत आहे ते तर. आज तिले जर आपण सोडलं ना ते डबल तशीच करीन, सुधारणार नाही ते.
काय म्हणून राहिली वा? हा अर्का काय म्हणून राहिली? थांब, सोड सोड रंजना सोड, आज यायले दाखवतोच मी दोघीले. सोड रंजना सोड. राहू दे ना बाई विमला, खाशीन ना दणके, राहू दे ना. हा चांगले दणके देतील ना त्या तुले, राहू दे ना. कायले हात हातानं मार खाई आणून राहिली स्वतःची, राहू दे ना. हा अशा कशा मारतीन मला, अशा कशा मारतीन, माझ घरी येऊन मलाच मारतीन का लगे? काय बोल राहिली हो तू? हा काय बोल राहिली? मी काय म्हटलं होतं तुले? मी ना काय म्हटलं होतं? मी का संग भांडण करायला आली होती का? मी तर सुभद्राला समजून सांगायला आली होती की भांडण नको करू असं तसं, आणि तू तर मागावरच उरेल तिला की भांडणाले. हा चोरतो चोर वरून शिरजोर. पहिले मला त्या चुगल्या नाव लावणारीचं नाव सांग, चुगल्या लावणारीचं नाव सांग. तुला कोणा सांगितलं की मी ना म्हटलं म्हणून बचत गटवाल्या साहेबाले तू या बाऱ्यात चुगली सांगितली म्हणून? त्या बाईल्यान माझं पहिले त्या बाईल्यान तिला पाहतो मी, मग तुला पाहतो.
कोण नाही सांगितलं मला? मी ना माझ्या डोळ्यानं पाहिलं आणि कानानं ऐकलं. तुला असं म्हटलं म्हणून बचत गटवाल्या साहेबाले. हा मी कोणाच्या म्हणण्या बोलण्यावर विश्वास नसतो करत. हा आणि जर कोणा मला म्हटलं बी असतं ना तर मला यकीन आलं असता. मला माहित आहे तू कशी आहे तर. हा तू एक नंबरची चुगलखोर बाई आहे. हा मला माहित आहे, मला माहित आहे तू मला राग करतो म्हणून.
मी काय करू तुया राग? मला काय आलं तुया राग करायचं? मी काय करू तुया रागनगी?
अं, काय झालं शांताबाईनी, काहून एवढ्या रागात आहे तुम्ही? काय झालं बा, काय केलं आता या विमलानं?
भाऊ तुम्ही विमलाला सांगून द्या, हां समजून सांगून द्या, नाही तर लय मार खाईन बरं हे. हां चुगल्या करते गावातनी, त्या गटावाल्या साहेबाजवळ म्हणते या सुभद्राच्या चुगल्या केल्या म्हणते, तिला गट नका देऊ असं आणि तसं. हां अशा चुगल्या केल्या म्हणते, असं शोभते का या विमलाला? शोभते का असं तुमच्या बायकोला शोभते का? हां काहून अशा चुगल्या लावते ते, लाव लगायचे कामं काहून करते? आणि मी समजून सांगायला आली तर मला म्हणे तुम्हाला झोडपून काढीन म्हणे, मला झोडपून काढीन म्हणते म्हणे ते. हां सांगून द्या, नाही तर इले लय झपके देईन बरं मी.
शांताबाईनी अं, माफ करून द्या तिले, माफ करून द्या सुभद्राताई, माफ करून द्या तिले. आता आता नाही करीन त्याशी, आता नाही करीन. अं, मी सांगतो तिला समजावून, मी सांगतो, माफ करून द्या, एवढी एवढी गलती माफ करून द्या तिची. आता तिला काही बोलू नका, मारू नका, मी तिला समजून सांगतो, मी सांगतो तिला समजावून. जाऊ द्या आता भांडण नका करू, जा आता घरी तुमच्या. हा मी तिला समजून सांगतो.
कायले म्हणून राहिले होते तसं? हां कायले म्हणून राहिले? काय समजून सांगता मला? माहिती काही गलतीच नाही तर मला काय समजून सांगता? यायचीच गलती आहे, शंभर टक्के गलती यायची आहे.
हा बाई विमला, तू आहे ना जास्त लाव लगायची कामं नको करत जाऊ, हा घरावर गोटे नको आणू. आता तुझ्या मायच्या घरी गेलो होतो आपण राहिले, तिथून बी काढून दिलं आपल्या लोकांना तू ह्याच कारणाच्यानं. आता इथं आपल्या गावात नाही आलो, आता इथून बी काढून द्यायचं तू तयारी करू राहिली का? हा इथेही नाही राहू द्यायचं आहे का तुले? चाल ना बाई, चाल घरामध्ये चाल आणि स्वयंपाक पाणी कर, भूक लागली मला. हा काय भांडणं करत राहतं, काय चुकल्या करत राहतं, काही नाही पाहिजे आपल्याला गटगीट, काही गटगीट नको घेऊ, काही नाही पाहिजे आपल्याला.
तुम्हाला नशीन पाहिजे पण मला पाहिजे ना, मला पाहिजे गट.
गट पाहिजे ना मग शांततेनं घे, अशा चुकल्या गिकल्या करू नको आणि गावातल्या बायासंग भांडण करू नको. ते शांताबाई कधी कोणासंग भांडण करत नाही, शांताबाईनी शांताबाईनी कधीच कोणासंग भांडण करत नाही. हा तुनं राग आणून दिला म्हणूनच त्या एवढ्या रागात नाही आल्या आणि बोलत असतील, नाही तर त्या बोलत नाहीत कधी. म्हणून हो चुपचाप ना घरात नाही आणि स्वयंपाक पाणी कर, चलो घरात. शांताबाईनी विमलाची एवढी गलती माफ करून द्या, आता ती अशी गलती नाही करीन, आता कधीच चुकल्या नाही करीन, मी तिला समजून सांगतो, मी सांगतो तिला समजून. आता तुम्ही शांत होऊन जा आणि घरी जा तुमच्या, आता मी सांगतो तिला समजून.
विमलाले समजून सांगून द्या, आता चुगल्या करत नको जाऊ म्हणा इकडच्या तिकडे. एक दिवस लय मार खाईन बरं ते, बेजानं मार खाईन कोणाच्या हातचा.
हो ना शांताबाईनी, मी समजून सांगतो आता तिला, आता नाही करीन ते तसं.
हा पा भाऊ तुम्ही आले म्हणतात नाही म्हणून तिला सोडला, नाही तर आज काढलंच असतं म्हटलं विमलाले, आज काढलंच असतं. आज माय मी लय रागात नाही होती, आज मला राग आला होता.
हो सुभद्राताई, तुमचंही बरोबर आहे, आता माफ करून द्या तिला, एवढी गलती पहिली नाकरी गलती समजून माफ करून द्या, आता नाही करीन तसं.
हो सुभद्रा माफ करून दे, जाऊ दे, माफ करून दे.
बरं एवढ्यानं सोडतो तिले, आता डबल तिनं कधी चुगली केली ना कानावर आली की कांडी नसतील धरून चांगली.
हो हो सुभद्राताई, आता एवढ्यानं माफ करून द्या तिले, एवढ्यानं माफ करून द्या.
बरं एवढ्यानं माफ करून देतो, आता याच्या बादमध्ये नाही ऐकीन तिचं. चालू शांताबाई, चाल घरी.
हो चाल सुभद्रा चाल. या विमला ना पुरा दिमाग खराब केला, सकाळी सकाळीच दिमाग खराब केला हिनं मायावाला.
अं, जा शांताबाईनी घरी जा. आता आता नाही करीन ते कधी, आता नाही करीन कधी भांडण.